नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सांडग्याची भाजी बघणार आहोत. हे सांडगे आपण चाळणीवर किसून केलेले आहे, त्याच्याने हे सांडगे बारीक दिसत आहे. हाताने तोडलेले सांडगे नाही आहेत. याची भाजी खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सांडगे आपल्याला तव्यावर तेल घालून छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता सर्व सांडगे आपण तव्यावर घालून खरपूस भाजून घेऊ. मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसते तेव्हा आपण ही भाजी बनवू शकतो आणि ही भाजी खायलाही खूप टेस्टी लागते आणि अगदी झटपट तयार होते. साहित्यही कमी लागते. आपण सांडगे हे छान असे खरपूस भाजून घेऊ, त्यामुळे भाजी ही खूप टेस्टी होते. अशी खुसखुशीत सांडगे भाजल्याने भाजीला एक वेगळीच चव येते आणि हे सांडगे नुसतेही खाल्ले जातात भाजलेले, तेही खूप छान लागतात. असा खमंग असा वास सुटलेला आहे. आपले सांडगे भाजून झाले आहे. आता आपण भाजी करून घेऊ. यासाठी मी कढईमध्ये 3 चमचे तेल घातले आहे. जिरे, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता यामध्ये मी घालून घेणार आहे. तसेच एक कांदा, एक टोमॅटो आणि हिरवी मिरचीही मी कट करून घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी फक्त लाल तिखटही वापरू शकता. आता आपण फोडणी करून घेऊ. यासाठी मी ठेचलेला लसूण घातला आहे, कढीपत्ता घातला आहे, तसेच जिरे मोहरीही घातले आहेत. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. छान अशी तेलावरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोही आपल्याला छान मऊसर असा परतवून घ्यायचा आहे. अगदी घाईच्या वेळात तुम्ही ही भाजी बनवू शकतात. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आपला टोमॅटो हा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत, थोडंसं लाल तिखट, थोडा कांदा लसूण मसाला आणि धना जिरा पावडर घालून घेणार आहोत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. येथे मी लाल तिखट कमीच घातले आहे, कारण येथे मी हिरवी मिरचीचा यूज केलेला आहे. हे छान मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत.
यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. साधारण 1 ते 1.5 ग्लास यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, कारण यामध्ये आपण सांडगे घातल्यानंतर सांडगे शिजल्यानंतर थोडंसं पाणीही कमी होतं. पाण्याला उकळी आल्यावर आपण यामध्ये भाजलेले सांडगे घालून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि भाजी छान अशी मिक्स करून आपण झाकण ठेवून 5 मिनिटं मस्त शिजू देणार आहोत. 5 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. बघा तर आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. सांडगे असे फुलून आलेले आहेत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहेत. तर कशी वाटली भाजी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा सांडगे. ही भाजी डाळ भातासोबत तुम्ही तोंडी लावायला बनवू शकता, तसेच कधी भाजीला नसले तेव्हाही तुम्ही ही बनवू शकता. अगदी चवदार लागणारी भाजी आहे. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.